नमस्कार मंडळी. मला माझ्या म्हणजे बघण्यात आलेला एकच प्रसंग अनेक ठिकाणी बघण्यात आलेला, तो मला आवर्जून तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटतो. एक म्हणजे पालक आणि मुलं. बऱ्याच वेळा असं मला लक्षात आलं ना की बरेच पालक जे असे आहेत त्यांच्या अपेक्षांचं ओझं त्यांच्या मुलांवरती लादत आहेत. मुलांवरती म्हणजे ज्या मुलाची डिग्री झालेली आहे किंवा त्याचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे त्या मुलांना की बाबा तू त्याला समजा आता शेती करण्यात इच्छा आहे तर वडील म्हणतात की नाही तू नोकरी कर, किंवा त्या मुलाला नोकरी करण्यात इच्छा आहे तर वडील म्हणतात नाही तू काहीतरी बिझनेस कर. म्हणजे तुम्ही तुमची आवड किंवा तुमची अपेक्षा त्याच्यावरती नका लादू. किंवा काही वेळेस काय होतात, मुलं दडपणाखाली काही मुलं शिकलेली असतात, जसं की त्यांना इच्छा नसते पण तरी वडिलांच्या आग्रहाखातीर त्यांनी काहीतरी इंजिनिअरिंग केलं किंवा डी फार्मसी बी फार्मसी केली, पण त्यांचा कल वेगळीकडेच असतो. त्यावेळेस कसं ते छोटे असल्यामुळे जास्त बोलू शकत नाहीत, पण त्यांच्या मनात कुठेतरी हुरहुर असते की नाही बाबा म्हणजे माझ्या हे आवडीचं क्षेत्र नाही आहे आणि याच्यात मला करिअर करायचं नाही आहे. त्यामुळे अशी मुलं काय करतात, इव्हन त्यांची डिग्री इंजिनिअरिंग किंवा काही झालं असेल तर परत त्यांच्या त्या आवडीच्या क्षेत्राकडे वळत वळ वळत असतात. त्यावेळेस परत पालक त्यांना त्यांच्यावरती दबाव टाकतात की नाही म्हणजे तुला जर आज हेच करायचं होतं तर तू त्यावेळेस शिकलास कशाला, मी तुला एवढा कशाला खर्च केला. अरे पण त्यावेळेस तुम्ही त्याची मानसिकता किंवा त्याची आवड निवड ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नव्हता आणि त्यावेळेस तो बोलण्याच्या स्थितीत नव्हता. याच्यामध्ये चूक कोणाची आहे? बरं ठीक आहे, झालं गेलं, तुम्ही तुमचं कर्तव्य म्हणून केलं, पण त्याला आता थोडं मोकळं सोडा ना, करू द्या. त्याची इच्छा किंवा त्याची आवड काय आहे, एकदा त्याच्या इच्छेला किंवा आवडीला तुम्ही वाव द्या, एकदा करून बघू द्या. याच्यातून होऊन होऊन काय होणार आहे, थोडंसं आर्थिक नुकसान होणार आहे. एकतर तो शिकेल किंवा तुम्ही शिकाल, पण परत त्याचं तो जर शिकला, त्याचं चुकीचं ठरलं तर त्याला लक्षात येईल ना की नाही बाबा माझ्या पालक सांगत होते ते बरोबर होतं, तो तो मार्ग सोडून देईल. किंवा त्याच्यामध्ये त्याने यश संपादन केला, त्याची चांगली प्रगती होत आहे तर पालकांना लक्षात येईल की नाही बाबा म्हणजे मार्ग निवडलाय पण प्रगती आहे. मग ह्याच्यातून मग मला असं वाटतं की पालकांनी थोडं मुलांच्या मानसिकतेचा विचार करायला पाहिजे, कारण दोघांच्यामध्ये एका पिढीचा गॅप असतो, एका जनरेशनचा गॅप असतो. त्यावेळेसची परिस्थिती किंवा आर्थिक स्थिती, मानसिक स्थिती, तेव्हाचं वातावरण आणि आताचं खूप फरक आहे, खूप फरक आहे. मग तुम्ही तुमचीच उदाहरणं द्यायला लागता की आमच्या वेळेस असं होतं, आमच्या वेळेस तसं होतं, आम्ही आईवडिलांच्या शब्दांच्या बाहेर गेलो नाही. अरे असं नाही आहे, तुमचं ऐकायचं नाही आहे किंवा तुम्ही सांगितल्याप्रमाणे करायचं नाही हा हेतू नाही आहे, पण त्यालाही काहीतरी मन आहे, त्याचे काही इच्छा असतील, अपेक्षा असतील, काही स्वप्न असतील. फ्री सोडा त्यांना, करू द्या. काय होतं, दरवेळेस पालकांचं ऐकण्यात ऐकण्यात ना त्याची इच्छा, आकांक्षा, स्वप्न बाजूला राहून जातं. आणि जेव्हा त्याला करावंसं वाटतं, जेव्हा तो स्वतंत्र होतो, तोपर्यंत वय आणि वेळ दोन्ही निघून गेलेले असतात. कारण मुलांचं कमवण्याचं वय किंवा त्यांच्या स्वप्नांना भरारी देण्याचं वय पंचवीस ते चाळीस ह्या वर्षात जे काही असतं आणि त्याच्यानंतर जरी ते करायचं म्हणले, एकतर जबाबदाऱ्यांचं ओझं, आर्थिक अडचण असू शकते, शारीरिक अडचणी असू शकतात किंवा इतर काही, किंवा त्यावेळेस समजा तो पाच लाखामध्ये बिझनेस करायला सुरुवात करत होता, त्यावेळेस त्याची कॅपॅसिटी होती, पण तो बिझनेस आता पन्नास लाखावर येऊन ठेपला आहे, आता आर्थिक परिस्थिती नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांना मोकळं सोडा. ह्यामुळे काय होईल, तो मुलगा पण कॅपेबल होईल, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकेल. नाहीतर दरवेळेस असं होणार, तुम्ही त्याला अशी म्हणजे तुमच्या विचारांचं किंवा तुमचे जे निर्णय आहेत त्याच्यावर लादून लादून ला तो असाच होईल. त्याची कूपमंडूक मानसिकता की हां आता मी काही निर्णय घेतला तर चुकीचंच असणार आहे किंवा मी काही बरोबर करणारच नाही, त्यापेक्षा ते सांगतील असं करूया. तो कधीच स्वतःचं स्वतःची जबाबदारी स्व स्वतः घ्यायला तो कधीच शिकणार नाही. मग पालकांना काय वाटतं की त्या मुलाने स्वतःची जबाबदारी स्वतः घेऊन स्वतःचे निर्णय घेऊन त्यांनी प्रगती करायला पाहिजे की आयुष्यभर तुम्ही जसं सांगता तसंच ऐकायला पाहिजे. कृपया असं नका करू. बरं, मी असं नाही म्हणत आहे की सगळेच पालक असे आहेत, काही ठराविक किंवा ग्रामीण भागात याचं प्रमाण थोडंसं जास्त असेल. कृपया असं नका करू. आणि हे माझं मत आहे किंवा माझ्या अनुभवातून किंवा मी काही ठिकाणी जे पाहिलं ते मला असं वाटलं की तुमच्याशी शेअर करावं. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं कृपया मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. परत भेटूया पुढच्या वेगळ्या विषयावर. नमस्कार.